वारकरी साहित्य परिषदेच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त Kolhapur शहरात भव्य दिंडी सोहळा संपन्न झाला. दिंडीमध्ये टाळ, मृदंग, वीणा, पारंपरिक वाद्यांसह वारकरी सहभागी झाल्यानं Kolhapur आत जणू पंढरी अवतरली होती.
श्री गुरु भानुदास रामचंद्र यादव महाराज यांच्या पुढाकारानं आणि वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या वारकरी साहित्य परिषदेनं तेराव्या वर्षात पदार्पण केलंय. ही संस्था संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करतीये. वर्धापन दिनानिमित्त निघालेल्या दिंडीची सुरुवात मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरातून झाली. प्रारंभी जिल्हाध्यक्ष गुरु महादेव महाराज यादव यांच्या हस्ते श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मूर्तीचं पूजन झालं. त्यानंतर दिंडी मार्गस्थ झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ही दिंडी भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी देवी मंदिरात आली. इथं देवीचा गोंधळ घालण्यात आला. त्यानंतर ही दिंडी बिनखांबी गणेश मंदिर मार्गे भारत मंदिर इथं विसर्जित झाली. या दिंडीमध्ये आनंद महाराज वायदंडे, बापू पाटील, अशोक पाटील, ओंकार सूर्यवंशी, पुरुषोत्तम यादव, ज्ञानेश्वर यादव यांच्यासह वारकरी संप्रदायातील भाविक सहभागी झाले होते.